Starpravah वाहिनीवरील लोकप्रिय मालिका म्हणजे ठरलं तर मग. मालिका सुरू झाल्यापासून नेहमीच टी आर पीच्या शर्यतीत अव्वल ठरलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेतील सगळेच कलाकार प्रेक्षकांचे आवडते कलाकार ठरले आहेत. प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी हे कलाकार दिवस रात्र मेहनत घेत असलेले पाहायला मिळतात. कलाकारांसोबतच त्यांची संपूर्ण टीम देखील तितकीच महत्त्वाची असते. जरी टीम पडद्यामागे काम करत असेल तरीही खूप महत्त्वाचं काम करत असते. आणि वेळोवेळी कलाकार देखील त्यांच्या संपूर्ण टीमचं कौतुक करत असताना दिसतात. सुखदुःखात एकत्र सगळ्यांना सांभाळून काम करत असतात. मात्र सेटवरून एक दुःखद बातमी येत आहे. त्याबद्दल सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिने नुकतीच एक पोस्ट टाकली आहे. ठरलं तर मग या मालिकेचा असिस्टंट डायरेक्टर यांचे दुःखद निधन झाले असल्याची बातमी जुईने शेअर केली. फेसबुकवर पोस्ट करत जुई म्हणाली, ताई मला कोणी उठवलंच नाही म्हणून लेट झालं यायला, हे त्यांचं पहिलं वाक्य होतं. आमचं युनिट जॉईन केल्यावर पहिल्याच दिवशी लेट आला होता तो. मग रुळत गेला हळूहळू. सीनचे क्वेश्चन देताना ते कॅरेक्टर पळत आलेले असलेलेच तो पाहून पळून दाखवायचा. हुशार होता. मला रोजचे सीन एक्सप्लेन करायचा. हसतमुख होता, मेहनती होता. त्या वयात मुलं असतात ना तसा अल्लड पण होता. मला थोडा घाबरायचा म्हणून ताईसमोर स्मोक करून गेलं की ताई लगेच ओळखते आणि ओरडते. त्यापेक्षा नाही करत स्मोक असं म्हणून निदान तेवढ्यापुरतं तरी टाळायचा. गुणी मुलगा होता. रात्री घरी जाताना आमच्या दुसऱ्या एका फिमेल एडीला आणि हेअरड्रेसरला घरी सोडून जायचा. त्या रात्रीही तो या दोघींना चारकोपला सोडून पुढे गेला. त्या दिवशी नेमकी आमची हेअरड्रेसर चारकोपलाच उतरली. नाहीतर ती रोज त्याच्याबरोबर माहीमपर्यंत जायची आणि तो तिला न्यायचा म्हणून गाडी सांभाळून चालवायचा. त्याचा चोवीसला वाढदिवस होता. दहा जूनला नऊ तारखेला त्याच्या बाईकचा बांद्रामध्ये भीषण अपघात झाला. त्याच्या ब्रेनला जबरदस्त मार लागला होता. त्याला आमच्या सेटवर येऊन जेमतेम महिनाभरच झाला होता, पण सगळ्यांशी त्याने छान नातं जोडलं गेलं होतं. अनेक दिवस तो कोमामध्ये होता आणि काल त्याच्या मृत्यूशी असलेली झुंज अखेर संपली. सेटवर सगळे अजूनही सुन्न आहेत. सगळ्यांना वाटत होतं गौरव परत येईल. गौरव, काल पण तुला कोणीतरी उठवायला हवं होतं रे. तू लेट आला असता, पण आला तरी असतास. तुझ्या आत्म्याला शांती मिळो. हे तरी कसं लिहायचं? त्या आईबाबांचं आज काय झालं असेल याचा विचारही करू शकत नाही. देव त्याला बळ देवो. अशी भावूक पोस्ट जुई गडकरी हिने सोशल मीडियावर पोस्ट केली आहे.